नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवून दाखवणार आहे बीटरूटचे कटलेट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत बीटरूटचे कटलेट. तर त्यासाठी मी इथे एक मोठं बीट घेतलेलं आहे, त्यावरची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे बीट. अशा प्रकारे आपल्याला बीटचा किस करून घ्यायचा आहे. मी इथं बीट पूर्ण खिसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी खिसलेला बीट एका मिक्सी बाउलमध्ये घालून घेतलेला आहे. तर यामध्ये मी मीडियम साईजचे 2 बटाटे उकडून ते बारीक करून घेतलेले आहेत, मॅश करून ते घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला ते घालायचा आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला मी हिरव्या 4 मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि एक आल्याचा तुकडा हे मिक्सरमधून काढून घेतलेला आहे ते घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर कोथिंबीर कापून घेतलेली घालायची आपल्याला यामध्ये. त्यानंतर 2 चमचे मी शेंगदाणे भाजून त्यावरची साल काढून असे एका शेंगदाण्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत ते घालायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला बाइंडिंगसाठी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी 4 ते 5 चमचे यामध्ये घालायचे आपल्याला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. तर व्यवस्थित याचा एक आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे डो बनवून घेतलेला आहे. आपल्याला पाणी घालायची गरज पडलेली नाही आहे. तर आता आपल्याला याचे आता कटलेट बनवून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कटलेट पूर्ण डोचे बनवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपल्याला पूर्ण याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व कटलेट बनवून घेतलेले आहेत. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे व पॅनमध्ये मी किंचित तेल टाकलेलं आहे. आपल्याला जास्त तेल वापरायचं नाही, थोडंसं तेलानं आपल्याला पॅन ग्रीस करून घ्यायचं आहे. तर यावर आता आपल्याला हे बनवून घेतलेले कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. हे कटलेट खायला पौष्टिक आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. तुम्ही डाईटसाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकता. दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित हे मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला 1 मिनिटभर असंच ठेवायचं आहे, नंतर आपल्याला पलटी करायचे आहेत. 1 मिनिट झालेला आहे, तर खालून व्यवस्थित आपले हे कटलेट फ्राय झालेले आहेत. तर आता आपण पलटी करून घेऊया. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व पलटी करून घेतलेले आहेत. तर आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित 6 ते 7 मिनिट व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडकडून सुद्धा आपले कटलेट व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. मीडियम गॅसवर मी 7 ते 8 मिनिट व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. हे आतमध्येपर्यंत हे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपले कटलेट झालेले आहेत. तर आता आपण बाकीचे सुद्धा राहिलेले व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता, झटपट असे आपले बीटरूटचे कटलेट तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात आणि करायला पण खूप सोपे आहेत. तुम्ही याचा डाईटसाठी सुद्धा वापर करू शकता, हेल्दीसुद्धा आहेत. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.